नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. आम्ही भगिनीमुळे सत्तेत आलो म्हणणारे सरकार अंगणवाडी शिक्षिका, आशा वर्कर्सना वाऱ्यावर का सोडतंय? काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या लाडक्या भगिनीमुळे सत्तेत आलो असे मोठ्या अभिमानाने सांगणाऱ्या राज्य सरकारची कृती मात्र पूर्णतः विरोधाभासी असल्याचा आरोप काँग्रेसचे नाना पटोले यांनी केला आहे. आशा वर्कर्स, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या न्याय मागण्याकडे सरकार डोळेझाक करत असून त्यांना 6-6 महिने मानधन मिळत नसल्याने त्यांची आर्थिक आणि मानसिक फरफट सुरू असल्याचं पटोले यांनी म्हटलं आहे. राज्यात सध्या जोरदार पाऊस सुरू असतानाही या सर्व कर्मचारी भगिनी रस्त्यावर उतरून आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. सरकारकडून केवळ आश्वासने आणि चर्चा होत असल्या तरी प्रत्यक्ष अंमलबजावणी मात्र काहीच होत नाही, याकडे पटोले यांनी लक्ष वेधले. आशा वर्कर्सचे योगदान आणि सरकारची उदासीनता. पटोले म्हणाले की आशा सेविका आणि गटप्रवर्तक भगिनी प्रत्येक घरात जाऊन गर्भवती महिलांची तपासणी करतात, त्यांना शासनाच्या योजना समजावून सांगतात, बाळ आणि आई दोघांचीही सुरक्षित ठेवण्यासाठी अहोरात्र झटतात. या भगिनींचे काम केवळ आरोग्यसेवेसाठीच नव्हे तर समाजाच्या उभारणीसाठी अत्यंत मोलाचे आहे. परंतु त्यांचे मानधन देताना सरकारची तिजोरी रिकामी का वाटते, असा सवाल पटोले यांनी उपस्थित केला. ते म्हणाले की दुसरीकडे मेघा इंजिनिअरिंगसारख्या परराज्यातील कंपन्यांना दंड माफ केला जातो आणि जप्त केलेल्या गोष्टी त्यांना परत दिल्या जातात. कोट्यावधी रुपये बाहेरच्या राज्यातील उद्योगपतींना दिले जातात, पण आपल्या राज्यातील मेहनती आशा सेवक भगिनींसाठी सरकारकडे पैसे नाहीत का? केंद्र सरकार आशा वर्कर्सना फक्त 2000 रुपये देत असताना राज्य सरकार याबाबत पुढाकार का घेत नाही, असा प्रश्न पटोले यांनी विचारला. त्यांच्या कष्टाला एवढे दुर्लक्षित करणे म्हणजे गरिबांना वाऱ्यावर सोडण्यासारखं नाही का, असा संतप्त सवालही त्यांनी केला. नाना पटोले यांनी सरकारला आवाहन केले आहे की या कर्मचाऱ्यांना दरमहा मानधन वेळेवर देण्याचा निर्णय सरकार कधी घेणार की त्यांची अशीच परीक्षा घेत राहणार? तसेच आशा वर्कर्ससाठी 24,000 रुपये आणि गटप्रवर्तकांसाठी 34,000 रुपये मानधनाच्या मागणीवर सरकारची नेमकी भूमिका काय हे जनतेपुढे स्पष्ट करावे, अशी मागणी पटोले यांनी केली.